जय स्वामी समर्थ. जीवनात यश, शांती आणि समाधान मिळवायचे असेल तर स्वामी समर्थांचे आशीर्वाद फार महत्त्वाचे आहेत. अनेक भक्तांना प्रश्न पडतो, स्वामी समर्थांची कृपा कशी मिळेल, कोणते उपाय करावेत, कोणत्या गोष्टी टाळाव्यात. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील संकटावर विजय मिळवायचा असेल, मनशांती हवी असेल आणि स्वामींची सतत कृपा हवी असेल तर या संपूर्ण व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, स्वागत आहे आपले Vaidik Gyan Marathi या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत स्वामींचा आशीर्वाद कसा मिळवावा याबद्दल. स्वामी समर्थ कोण होते आणि त्यांचे महत्त्व आणि महिमा. मित्रांनो, स्वामी समर्थ हे दत्त संप्रदायातील एक महापुरुष होते. त्यांना श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांचे अवतार मानले जाते. त्यांनी भक्तांना मार्गदर्शन करून अडचणीवर मात करण्याचा मार्ग दाखवला. त्यांच्या वाणीला आणि आशीर्वादाला अपार शक्ती आहे. स्वामी समर्थांना केवळ भक्तिभावाने शरण गेल्यावरच त्यांची कृपा प्राप्त होते. स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रभावी मार्ग. स्वामी समर्थ मंत्राचा जप, नित्यस्मरणाचे चमत्कारिक फायदे. स्वामी समर्थ म्हणतात, माझे नाव घ्या, मी तुमच्या सर्व समस्या दूर करीन. ओम श्री स्वामी समर्थ ओम हा मंत्र रोज एकशे आठ वेळा जपल्यास संकटांचे निवारण होते, मनशांती मिळते आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा संचारते. गुरुवार आणि शनिवार स्वामींच्या विशेष कृपेचे दिवस आहेत. गुरुवार आणि शनिवार हे दिवस स्वामी समर्थांना अर्पण मानले जातात. या दिवशी भक्तिभावाने उपवास ठेवल्यास, मंदिरात जाऊन दर्शन घेतल्यास, मंत्र जप केल्यास आणि अन्नदान केल्यास विशेष आशीर्वाद मिळतो. स्वामी समर्थ चरित्र आणि पोथी वाचण्याचे महत्त्व. स्वामी समर्थ चरित्र वाचल्याने आपल्याला जीवनातील प्रत्येक समस्येवर योग्य मार्गदर्शन मिळते. भक्तिभावाने पोथी वाचल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि स्वामी समर्थांची कृपा सतत राहते. तसेच दानधर्म आणि सेवा स्वामींची खरी कृपा मिळवण्याचा मार्ग आहे. स्वामी समर्थांनी नेहमीच सेवा आणि दानधर्म करण्याचा संदेश दिला. गरजू लोकांना मदत करणे, अन्नदान करणे, गुरूंना सेवा करणे हा स्वामींचा आशीर्वाद मिळवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. नित्य नियम आणि भक्तिभाव. शुद्ध अंतःकरणाने स्वामींची आराधना केली पाहिजे. जो भक्त नित्य नियमाने स्वामींचे स्मरण करतो त्याला जीवनात कधीच अपयश येत नाही. सकाळी उठल्यानंतर स्वामींचे दर्शन घेणे, त्यांचे नाव घेणे, त्यांच्या चरणी नतमस्तक होणे आणि संध्याकाळी त्यांचा मंत्र जप करणे हे आशीर्वाद मिळवण्याचे प्रभावी मार्ग आहेत. संकटसमयी स्वामींचे विशेष उपाय करावेत. जर जीवनात कठीण प्रसंग आला, संकट आले, अपयश आले तर स्वामी समर्थांचे हे उपाय अवश्य करावेत. ओम श्री स्वामी समर्थ मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. स्वामींच्या चरणी आपल्या समस्या सांगाव्या आणि निस्वार्थ भावनेने प्रार्थना करावी. घरात स्वामींचे चित्र ठेवा आणि नित्य दर्शन घ्या. गुरुवार किंवा शनिवार अन्नदान करा. मंदिरात स्वामी समर्थ आरती म्हणा आणि प्रसाद वाटा.
मित्रांनो, स्वामी समर्थ म्हणतात, शरण आलेल्या भक्ताला कधीच सोडणार नाही, त्याचे रक्षण करणे माझे कार्य आहे. फक्त श्रद्धा ठेवा, भक्तिभावाने त्यांचे स्मरण करा आणि नक्कीच स्वामींच्या कृपेचा वर्षाव तुमच्यावर होईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, जेणेकरून सर्व भक्तांना या ज्ञानाचा लाभ मिळू शकेल.